जर तुम्हाला सुद्धा पाईल्सचा म्हणजेच मूळव्याधाचा त्रास होत असेल तर ही व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आज सकाळी आमच्या योगा सेशनच्या शेवटी शेअरिंग सर्कलमध्ये मला एका स्टुडंटनी विचारलं की सर, मला पाईल्सचा खूप त्रास होतो आहे आणि आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की जिथे हिमोरॉइड्स किंवा पाईल्स किंवा मूळव्याध असतो त्या ठिकाणी तुम्हाला डायटरी चेंजेस, त्याचप्रमाणे तुमच्या डॉक्टरांनी दिलेली औषधं घेणंसुद्धा गरजेची असतात. परंतु त्यांचा असा प्रश्न होता की सर, खाली बसणं खूप डिफिकल्ट होतं आहे, म्हणजे आता योगा प्रॅक्टिस करताना तर आपल्याला खालीच बसावं लागतं किंवा तुम्ही योगा जरी अवॉइड करताय तरी नॉर्मल आपल्या डे टू डे लाईफमध्ये आपल्याला चेअरमध्ये बसणं किंवा आपल्या सोफ्यावर बसणं हे सुद्धा खूप कठीण होऊन जाते, तर यासाठी मी काय करू शकते? तर आमच्या एका दुसऱ्या स्टुडंटनी शेअरिंग सर्कलमध्ये त्यां त्यांचा एक्सपिरियन्स शेअर केला की त्या एक डोनट कुशन नावाची पिलो म्हणजेच एक उशी असते ती मिळते ऑनलाईन आणि त्याचा वापर करतात आणि ती डोनट कुशन किंवा डोनट पिलो ही डोनट आकाराची असते म्हणून त्याला डोनट असं म्हणतात. तर ती पिलो जर तुम्ही वापरलीत बसण्यासाठी तर तुम्हाला खूप छान कम्फर्ट मिळतो, कारण आपले हिप्स आहेत ते आपल्या त्या कुशनच्या भोवती जातात आणि जर तुम्हाला जो पाईलचा त्रास होतो त्यापासून जे पेन होतं ते तुम्हाला त्या उशीवर बसल्यामुळे जाणवत नाही. त्यामुळे मला एक्झॅक्टली माहिती नाही आहे की कुठल्या ब्रँडची पिलो किंवा you know कुठल्या त्यासाठी काही नाव होतं, पण डोनट पिलो किंवा डोनट कुशन असं त्या प्रॉडक्टचं नाव होतं. तर तुम्हालासुद्धा जर मूळव्याधाचा त्रास होत असेल आणि खाली बसणं कठीण होत असेल तर तुम्हीसुद्धा प्रेग्नन्सीमध्ये किंवा इतर सगळेच जण त्या पिलोचा वापर करू शकतात.